हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Optimization. Optimization चा मराठीत अर्थ सर्वोत्तमीकरण, जास्तीत जास्त परिणामकारक किंवा अनुकूल करण्याची कृती होत आहे. Optimization ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is interested in the optimization of the business. दुसरा वाक्य आहे, The optimization of the taxation system involves many complicated factors. तिसरा वाक्य आहे, The optimization procedure is simplified. चौथा वाक्य आहे, This phone model needs more optimization for night mode. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.